धान्यात ठेवली कीटकनाशक पावडर, वासाने 2 मुले दगावली, आई गंभीर. Ahilyanagar मधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. धान्यात कीड लागू नये यासाठी शेतकरी सर्रास धान्यात सेल्फॉस पावडर ठेवतात, पण याच्यात तयार झालेल्या गॅसमुळे पारनेरमधील ढोकी येथे 2 चिमुरड्यांचा मृत्यू झालाय. हर्षद विठ्ठल धरम 5 महिने व नैतिक विठ्ठल धरम 5 वर्षे अशी मृत चिमुकल्यांची नावे आहेत. या घटनेत त्यांची आई सोनाली विठ्ठल धरम या गंभीर आहेत. ढोकी येथील धरम वस्तीवरील विठ्ठल धरम यांनी बाजरीला कीड लागू नये म्हणून सेल्फॉस पावडर गुरुवारी रात्री पोत्यात ठेवली. शुक्रवारपासून या कुटुंबातील हर्षद व नैतिक या दोन्ही मुलांसह आईला मळमळ व उलट्यांचा त्रास व्हायला लागला. रविवारी पहाटे त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. मुलांची प्रकृती खालावल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांचा मृत्यू झाला. मंडळी, धान्याला कीड लागू नये म्हणून सेल्फॉस या नावाची पावडर लावली जाते. विशेष म्हणजे या पावडर बंदी असतानाही तिची विक्री केली जात असल्याचा आरोप सध्या केला जातोय. मंडळी, आज ग्रामीण भागात सर्रास याचा उपयोग केला जातो, त्यामुळे शेतकऱ्यांना सजग करणे ही आपली जबाबदारी आहे. यावर तुमचे मत काय?